तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर अतिवृष्टी भरपाई या जिल्ह्यात मंजूर झालेली आहे व वाटपसुद्धा सुरू झालेले आहे. तर मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे आणि जे की मे आणि जुलै, त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सांगली व अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या पिकाचे, त्याचप्रमाणे फळपिकाच्या नुकसानी भरपाईपोटी मदत देण्याबाबत हा जो काही इथं जी आर इथं आलेले आहेत. जे काही भरपाईची रक्कम आहे ती या जिल्ह्यात जे की सर्व शेतकरी बांधवांच्या डी बी टी खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात. तर इथं तुम्हाला चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा झाली की नाही. जर तुम्हाला भरपाईची रक्कम मिळाली जर नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे जर आता तुमच्याकडे फार्मर I D card नसेल तर तुम्हाला कोणत्याच प्रकारची भरपाईची रक्कम ही आता मिळणार नाही. तर यावरती सर्व शेतकरी बांधवांनी लक्ष वेधायचे आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेले नसेल तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं मिळणार नाही. तर आता जे की कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तारखेला पाऊस पडलेला आहे, त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम व जास्ती पावसामुळे चक्रीवादळ, नैसर्गिक आपत्ती व गारपिटीमुळे जे काही शेतकऱ्यांचे त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा, खरीप आणि रब्बी या पिकांचा त्यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जी काही इथं भरपाईची रक्कम इथं वेगवेगळ्या प्रकारे इथं शेतकरी बाधित जे काही झालेल्या शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेली आहे. तर जे काही यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम अधिक जमा झाली झालेली नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला जिल्ह्यांची यादीसुद्धा बघायला मिळेल. तर कशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं भरपाईची रक्कम जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यात इथं जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आता पीक विमा भरलेला तर अशांसाठी सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे. तर आता यामध्ये जो काही विभाग आहे पुणे, तर यामध्ये सोलापूर आहे, जे की दिनांक आहे अकरा दहा दोन हजार चोवीस. तर इथं तुम्हाला क्षेत्र जे की हेक्टरमध्ये दाखवेल. बाधित शेतकरी संख्या दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस, निधी इथं जे काही लक्षमध्ये इथं दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला शेतकऱ्यांची संख्यासुद्धा तुम्हाला दाखवली आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं सांगली आहे सात दहा सात दोन हजार पंचवीस. तर इथं तुम्हाला बाधित जे की बाधित शेतकऱ्यांची संख्या अठरा हजार तीनशे छत्तीस. त्यानंतर इथे निधी सहाशे एकोणतीस पॉईंट पाच अठ्ठावन्न जे की तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे.
त्यानंतर अहिल्यानगर, जे की प्रस्तावना प्रस्तावाचा दिनांक आहे सव्वीस तीन दोन हजार पंचवीस. तर इथं जी काही शेतकऱ्यांची संख्या आहे एक हजार पाचशे एकावन्न, जे की दाखवल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने जे की या जिल्ह्यात भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल किंवा तुमच्या खात्यामध्ये अधिकही भरपाईची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून भरपाईची रक्कम ही थेट तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.